कल्याणमध्ये मराठी माणसाला झालेल्या मारहाणी प्रकरणी विधानसभेमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कारवाईचे आदेश दिलेले आहेत. कितीही मोठा अधिकारी असला तरी त्याच्यावर कारवाई होणारच असं अजित पवार यांनी सभागृहात आश्वासन दिलं. शिवाय महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाचा मान सन्मान राखला जाईल असंही अजितदादांनी म्हटलंय. कल्याणमध्ये धुपाच्या वादावरून अमराठी अधिकारी अखिलेश शुक्लानं मराठी असलेल्या अभिजित देशमुख यांना रॉडनं मारहाण केलेली होती.
हा महाराष्ट्र शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये जर मराठी माणसावर कोणी अन्याय करत असेल आणि आता जी माहिती देण्यात आलेली ती ताबडतोब तपासून तो अधिकारी किती मोठ्या बापाचा असला तरी त्याची हयगय केली जाणार नाही, त्याच्यावर कारवाई केली जाईल.
एक मिनिट, तुम्ही मांडलं आता ऐकायचं नाहीये का? खाली बसा, खाली बसा.
आणि ह्या कारवाईच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाचा मान सन्मान या राज्यामध्ये हा निश्चितपणे ठेवला जाईल, अशाच पद्धतीनं प्रशासन वागेल याबद्दलची खात्री मी सभागृहाला देतो आणि त्याच्यावर तत्परतेने कारवाई करण्याच्या बद्दलचे देखील त्या ठिकाणी आदेश दिले
ठीक आहे, ठीक आहे,
एक
जातील.
ठीक आहे.
निश्चितपणे आपण सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे, मुंबई महाराष्ट्राची आर्थिक राजधानी आहे. या आर्थिक राजधानीमध्ये देशभरातला टॅलेंट पूल येतो आणि ते सगळे त्या ठिकाणी राहतात. आणि मी हे बघितलेलं आहे, मुंबईमध्ये तीन तीन चार चार पिढ्यांपासून राहणारा उत्तर प्रदेशच्या एखाद्या जिल्ह्यातून आलेला व्यक्ती तुमच्या माझ्यासारखी उत्तम मराठी बोलतो, तुमच्या माझ्यासारखा आपले सगळे सणवार त्या ठिकाणी साजरा करतो, किंबहुना गणपतीसारखा आपला सण हा ज्यावेळेस तो साजरा करतो त्यावेळेस तो उत्तर भारतीय आहे की मराठी आहे असा प्रश्न आपल्याला पडावा अशा प्रकारची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. मात्र हे जे काही लोक असा माजोरडेपणाने या ठिकाणी बोलतात त्याच्यामुळे मुंबईच्या सोशल फॅब्रिकला देखील एक प्रकारचं गालबोट लागतं. आणि म्हणून मराठी माणसाचा आवाज म्हणून या विधान परिषदेच्या माध्यमातून, विधानमंडळाच्या माध्यमातून मी ठणकावून सांगतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये मराठी माणसावर अन्याय आम्ही होऊ देणार नाही.